मी डॉक्टर सदानंद राऊत, सर्पदंश आणि विषबाधा तज्ज्ञ, नारायणगाव, जिल्हा पुणे, महाराष्ट्र. सर्पदंश ही तसं पाहिलं तर खूप मोठी जागतिक गंभीर आरोग्य समस्या आहे. जगामध्ये दरवर्षी पंचेचाळीस ते बावन्न लाख लोकांना सर्पदंश होतो आणि ऐंशी हजारपेक्षा जास्त लोक, ऐंशी हजार ते एक लाख अडतीस हजार लोक मृत्युमुखी पडतात. चार लाखपेक्षा जास्त लोकांना कायमचं अपंगत्व होतं, म्हणजे त्यांचे हात किंवा पाय काढून टाकावे लागतात. अनेक लोकांच्या दोन्ही किडन्या निकामी होऊन त्यांना आयुष्यभर डायलिसिस लागतं, पॅरालिसिस होतं, डिप्रेशन होतं. सर्पदंश सर्वसाधारणपणे गरीब, तरुण, शेतमजूर, महिला आणि मुले यांच्यामध्ये जास्त होत होतो. त्यातल्या त्यात भारताला सर्पदंशाची राजधानी म्हटलं जातं. त्याचं कारणही तसंच आहे. जगाच्या तुलनेत पन्नास टक्क्यापेक्षा जास्त सर्पदंश हे भारतामध्ये होतात आणि साठ हजारपेक्षा जास्त लोक सर्पदंशामुळे भारतात मृत्युमुखी पडतात. जागतिक आरोग्य संघटनेनं दोन हजार एकोणीसमध्ये सर्पदंशाची निवड मोस्ट निग्लेक्टेड ट्रॉपिकल डिसीज म्हणजे अतिदुर्लक्षित उष्णकटिबंधातील आजार या वर्गात वर्गीकरण केलेलं आहे आणि दोन हजार तीसपर्यंत सर्पदंशामुळे होणाऱ्या मृत्यूचं प्रमाण हे पन्नास टक्क्यांनी कमी करण्याचं ठरवलेलं आहे. आपल्या देखील केंद्र सरकारनं Indian Council of Medical Research आणि नॅशनल कम्युनिकेबल डिसीज सेंट्रल यांच्या माध्यमातून भारतामध्ये सुद्धा या विषयावर गांभीर्याने काम करायचं ठरवून जागतिक आरोग्य संघटनेने ठरवल्याप्रमाणे आपल्या देशात सुद्धा सर्पदंशामुळे होणाऱ्या मृत्यूचं प्रमाण कमी करायचं ठरवलं आहे. आणि सुदैवानं NAPSE, National Action Plan for Snake Bite Elimination आणि National Snake Bite Treatment Guideline या दोन्ही याचा मी एक सदस्य म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळं या विषयावर जागतिक सर्पदंश जनजागृती दिवशी म्हणजेच एकोणीस सप्टेंबर या दिवशी आपण सगळीकडं सर्पदंश होऊच नये म्हणून काय काळजी घ्यायची, सर्पदंश झाल्यानंतर काय प्रथमोपचार करायचे, कोणते चुकीचे उपचार करायचे नाहीत आणि कोणते योग्य उपचार करायचे याविषयी माहिती जाणून घेऊया.